shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 9 एप्रिलला म्हणजेच मंगळवारी या दिवशी आलेला आहेत गुढीपाडवा. गुढीपाडवा हा दिवस, ही तिथी अत्यंत शुभ आणि महत्त्वाची मानली जाते. मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडवा हा नवीन वर्षातील पहिला सण मानला जातो. हा दिवस अत्यंत शुभ असल्यामुळे या दिवशी अनेक गोष्टींची खरेदी केली जाते. त्यामध्ये सोने चांदी खरेदी केली जाते. त्याचबरोबर या दिवशी नवीन घर, गाडी, जमीन ही सुद्धा खरेदी केली जाते. त्याचबरोबर एखादे शुभ कार्य आपल्याला करायचं असेल तर ते सुद्धा या दिवशी केलं जातं. इतकं महत्त्व या गुढीपाडव्याच्या सणाला दिलं जातं. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी या मोठ्या प्रमाणात उत्सर्जित होतात आणि गुढीमधून त्या आपण संचित करण्याचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच या दिवशी गुढी उभारण्याला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी गुढीला अनेक प्रकारच्या वस्तू या अर्पण केल्या जातात, परंतु तुम्हाला गुढीला अशी एक वस्तू ही आवर्जून अर्पण करायची आहे जी बरेच जण गुढीला अर्पण करत नाही. ही वस्तू जर तुम्ही अर्पण केली तर तुमच्या घराचे गोकुळ होईल, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, घरातलं दारिद्र्य आणि गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होईल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला गुढीला अर्पण करायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो, यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. तसेच तब्बल 30 वर्षांनी या गुढीपाडव्याला राजयोग हा जुळून आलेला आहे. हा योग सर्वार्थ सिद्धियोग, शशयोग या नावाने ओळखला जातो. तर आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठून आपल्याला स्नान करून गुढी उभारण्याची तयारी करायची आहे. आता बरेच जण गुढी 8, 9, 10, 11 वाजेपर्यंत उभारतात, परंतु हे पूर्णपणे चुकीचं मानलं जातं. गुढी उभारण्याचा जो टाईम असतो हा सकाळी 8च्या अगोदरच असावा, कारण जेव्हा सूर्य उगवतो, जेव्हा ते सूर्याचे किरण त्या गुढीवरती पडतात, ज्या आपण गुढीला कलश लावतो, तांब्याचा कलश लावतो, त्या कलशावरती ती किरणे जेव्हा पडतात त्यामध्ये खूप जास्त प्रमाणात सकारात्मक ऊर्जा असते.
आणि जेव्हा ती किरणे त्या कलशावरती पडतात आणि जेव्हा आपण गुढी ही घरात काढून आणतो त्यावेळी तिथली सकारात्मकता जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, लक्ष्मी ही नांदत असते. यामुळे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे की गुढी ही सकाळी 8च्या अगोदरच आपल्याला उभारायची आहे. आता ही गुढी उभारताना याला आपल्याला बांबूचंच लाकूड लावायचं आहे, कारण गुढी उभारण्यासाठी बांबूचं लाकूड जे असतं त्याला विशेष महत्त्व आहे आणि गुढी उभारण्यासाठी तेच लाकूड वापरलं जातं. अनेक जण वेगवेगळे लाकूड वापरतात किंवा वेगवेगळे काही वस्तू वापरतात, परंतु चुकूनही आपल्याला इतर कुठले लाकूड वापरण्यापेक्षा आपल्याला बांबूचंच लाकूड हे गुढीला वापरायचं आहे. गुढी उभारताना गुढीखाली आपल्याला एक पाट ठेवायचा आहे, पाटावरती रांगोळी काढायची आहे आणि त्यावरतीच ही गुढी तुम्हाला उभारायची आहे. आता गुढीला आपण बघा कडुलिंबाची पानं लावतो, साखरेचा हार त्याला आपण गाठी म्हणतो ती सुद्धा लावत असतो, तांब्याचा कलश लावतो, एखादं नवीन वस्त्र आपण गुढीला लावत असतो, साडी किंवा ब्लाऊज हे नवीनच वस्त्र तुम्हाला लावायचं आहे, ते तुम्ही कधीही अगोदर वापरलेलं नसेल अशी साडी किंवा ब्लाऊज पीस हे तुम्हाला गुढीला लावायचं आहे, म्हणजे नवीन वस्त्र. त्यासोबतच आपल्याला गुढीला अजून एक वस्तू लावायची आहे, ती म्हणजे आंब्याची पानं. तर आंब्याचा जो डगळा असतो तर तो तुम्हाला या गुढीला लावायचा आहे कडुलिंबाच्या पाल्यासोबत, कारण जितकं महत्त्व या कडुलिंबाला गुढीपाडव्याला दिलं जातं तितकंच महत्त्व या आंब्याच्या पानांना सुद्धा दिलं जातं. आंब्याच्या पानांना मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. आंब्याची पानं ही गुढीला लावल्याने आपल्या घरामध्ये सकारात्मकता येते, घरातली नकारात्मक ऊर्जा ही निघून जाते. त्याचबरोबर आंब्याच्या पानांचं तोरण हे आपल्या देवघराला, आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा लावायचं आहे आणि गुढीची पूजा तुम्हाला करायची आहे. आता यामध्ये तुम्हाला गुढीला एक सगळ्यात महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे तुम्हाला थोडीशी कडुलिंबाची पानं घ्यायची आहेत, थोडासा गूळ घ्यायचा आहे आणि जी आपण मसाल्यामध्ये धणे वापरतो तर ती थोडीशी धणे तुम्हाला घ्यायचे आहेत. या तीन वस्तू तुम्हाला बारीक करून घ्यायच्या आहेत. या तुम्ही मिक्सरमधून काढू शकतात किंवा तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा तुम्ही कुटून घेऊ शकतात. तर हे आपल्याला तीन वस्तू एकत्र मिक्स करून बारीक करायचे आहेत आणि त्याचे अगदी छोटे छोटे लाडू तुम्हाला तयार करायचे आहेत. अगदी छोटे छोटे तुम्हाला लाडू तयार करायचे आहेत आणि याचा नैवेद्य हा आपल्याला गुढीला आवर्जून ठेवायचा आहे. गुढीला हा नैवेद्य ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यातले काही लाडू जे आहेत छोटे छोटे ते तुम्हाला घरातल्या सर्व सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहे. असं केल्याने आपल्या कुटुंबाची प्रगती होत असते, आपल्या घरातील क्लेश हा दूर होत असतो, त्याचबरोबर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही येत असते आणि घरामध्ये अखंड लक्ष्मी ही नांदत असते.
तर अशी ही वस्तू तुम्हाला गुढीला आवर्जून अर्पण करायची आहे. आता आपण जेव्हा संध्याकाळी गुढी उतरवतो सायंकाळी, त्यावेळी आपण जी गुढीला साखरेची माळ घालतो तर ती माळ तुम्ही घरात आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकतर ती तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल तर त्यांच्या गळ्यात घालायची आहेत किंवा जी म्हातारी व्यक्ती असेल, जी वयाने खूप जास्त असते तर त्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये तुम्हाला घालायचे आहेत. मुलांच्या घाला किंवा जास्त जे म्हातारे लोक असतात त्यांच्या गळ्यात घाला. असं केल्याने आपल्याकडे, आपल्या घरातल्या व्यक्तींकडे लक्ष्मी आकर्षित होतोय. यामुळे धन संपत्ती कधीही कमी पडत नाही. त्याचबरोबर व्यापार उद्योग असेल तर तो सुद्धा चांगला चालायला सुरुवात होते. तसेच या दिवशी आपण ज्या पद्धतीने गुढीला साखरेची माळ लावतो, गुढीला साखरेची माळ अर्पण करतो, अगदी त्याच प्रकारे एक माळ तुमच्या देवघरातल्या देवांना सुद्धा तुम्हाला आवर्जून ठेवायची आहेत. या दिवशी या गोष्टीला सुद्धा विशेष महत्त्व आहे. यामुळे तुम्ही एक गुढीला आणि एक आपल्या देवघरातल्या देवांना साखरेची माळ ही तुम्हाला ठेवायची आहे. ही साखरेची माळ तुम्ही ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळी तुम्हाला ती माळ उचलून घ्यायची आहेत आणि घरातील सर्व व्यक्तींनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचे आहेत. लहान मुलाच्या गळ्यामध्ये घातल्यानंतर किंवा जास्त वयोवृद्ध व्यक्तीच्या गळ्यामध्ये घातल्यानंतर ना तुम्हाला काढून घ्यायची आहे काही वेळाने आणि ती सुद्धा तुम्हाला प्रसाद म्हणून ग्रहण करायची आहे. कारण गुढीपाडव्याच्या दिवशी साखरेच्या माळीला सुद्धा तितकंच महत्त्व हे दिलं जातं. आपण गुढीपाडव्याच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा करत असतो. आपल्या घरामध्ये धनधान्य संपत्ती कधीही कमी पडू नये यासाठी तुम्हाला ह्या ज्या गोष्टी मी सांगितल्या त्या आवर्जून तुम्हाला या गुढीपाडव्याच्या दिवशी करायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.